नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता मंगळवेढा तालुक्यातल्या सलगर बुद्रुक या गावामध्ये खरं तर उभा आहे. या गावामध्ये आता या भागातील एकूण एकोणीस गावांच्या पाण्याच्या संदर्भातली, म्हैसाळच्या पाण्याच्या संदर्भातली बैठक या भागाचे आमदार samadhan avatade यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आहे. खरं तर दादा, लोकांशी मी तुमच्यापूर्वीच बोललो, इथल्या लोकं खूप समाधान व्यक्त करतायत की आमच्या देखत अधिकारी आणि गाववाली, गावातला सरपंच, पुढारी ही सगळी झाल्यामुळं जसा बऱ्याच गोष्टीचा सोक्षमोक्ष लागला, बऱ्याच गोष्टीचे मार्ग निघता येत आहेत. तुम्ही अधिकाऱ्यांना जागोजागी त्या गोष्टी नोंद करायला सांगत होता, नवीन काही कामं लिहायला लावत होता आणि त्यातून कुठंतरी मार्ग निघेल हा विश्वास मोठ्या संख्येने, म्हणजे आत्तापर्यंत बोललेल्या प्रत्येक माणूस असं म्हणला की दादांच्या काळामध्ये आम्हाला हे प्रश्न सुटेल असं वाटतोय, एवढा विश्वास लोकं खरं तर बोलून त्या ठिकाणी दाखवत आहेत. अधिकारी जागेवर असल्यामुळे बऱ्याच गोष्टींचा सोक्षमोक्ष देखील लागला आहे. मी देखील बराच वेळ इथं आहे. काय या बैठकीचं नियोजन करण्यापाठीमागं काय हेतू होता आणि हा प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लागतील असं वाटतं?
म्हैसाळ उपसा सिंचन योजनेमध्ये मंगळवेढा तालुक्यातील एकोणीस गावांची बैठक आज या निमित्तानं होते आहे. या मंगळवेढा तालुक्यातील एकोणीस गावं पहिल्यांदाच पाणी या ठिकाणी म एकोणीस गावाला याला या आलेलं आहे. आणि या एकोणीस गावामध्ये तर बरीचशी संभ्रमावस्था होती की प्रशासनामध्ये स्टाफ नव्हता, शेतकऱ्यांमध्ये त्याचा अवेअरनेस यायला पाहिजे, वरच्याला वाटतं की मला पहिल्यांदा पाणी मिळालं पाहिजे, खालच्याला मग ते पाईप फोडणं करणं हे अशा बऱ्याचशा त्रुटी या निमित्तानं होत्या. तर आज ही बैठक तिथले शेतकरी, भागातील लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे सर्व अधिकारी यांच्या समवेत ही बैठक घेऊन ज्या ज्या लोकांच्या अडचणी असतील त्यांच्या लेखी निवेदनं या निमित्तानं घेतलेली आहेत. लेखी निवेदनावरती सुद्धा प्रशासनाकडून त्याच्यावरती चर्चा करून मार्ग निघेल आणि शेतकऱ्यांनी वैयक्तिक अडचणी या निमित्तानं सांगितल्या आणि ह्या अडचणीसुद्धा येणाऱ्या आठ पंधरा दिवसानंतर किंवा या येणाऱ्या आवर्तनापर्यंत नक्कीच त्या सोडवून एक चांगल्या पद्धतीचं धोरण जे पाण्याचं आहे ते धोन्या पाण्याचं धो शेतकऱ्यांना सिंचनाखाली शेती कशी येईल यासाठी हे धोरण अवलंबलं जाईल. त्यातून काय त्रुटी राहिल्या तर नक्कीच सुधारणा करून अजून एखादी बैठक घेऊन त्या सुधारणा करून सुस्थितीत पाण्याचं नियोजन होईल अशा पद्धतीचा मार्ग आज या बैठकीमध्ये झाला.
खरं तर मंगळवेढा असेल किंवा एकूण मंगळवेढा pandharpur मतदारसंघामध्ये विशेषतः मंगळवेढा भागामधल्या आत्तापर्यंतच्या निवडणुका या पाणी प्रश्नावर झाल्या त्या, म्हणजे अनेक वेळा आम्ही तुम्हाला पाणी देऊ यामध्ये पाठीमागे बरेच आमदार ते निवडणुका निवड लढले पण जिंकून पण आले, परंतु तो पाण्याचा प्रश्न मात्र अजून देखील जैसे ते परिस्थितीमध्ये आहे. त्याच्यामध्ये आता काय सुधारणा होताना दिसत आहेत का? आपल्याच भागातल्या चोवीस एक गावांनी आम्हाला जर पाणी नाही मिळालं तर मतदानावर आम्ही लोकसभेचा बहिष्कार घालू अशा पद्धतीने देखील काही बातम्या खरं तर वाचनामध्ये आल्या. त्या नेमकं हे पाण्याचं राजकारण थांबणार आहे का?
किती वेळा पाण्यावर निवडणुका ह्या भागामधल्या मंगळवेढ्याच्या होणार आहेत त्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथला पाण्याचा प्रश्न, कारण मगाशी बरेच तरुण मला बोलताना असे म्हणाले की आमचा जर पाण्याचा प्रश्न सुटला, आमदार समाधान दादांच्या नेतृत्वाखाली निधी मोठ्या प्रमाणामध्ये आला आहे, गावगावची कामं चालू आहेत हे त्यांचं म्हणणं आहे, परंतु पाण्याचा प्रश्न हा आमचा प्राथमिक प्रश्न आहे आणि तो जर सुटला तर आम्ही संपन्न होऊ, आम्ही आमच्या पायावर उभा राहू, मग उद्या आम्ही विचारायला जाणार नाही की बाबा अमुक एक काम अमुक एक अनुदान आम्हाला मिळणार आहे का म्हणून. इतका महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे. आत्तापर्यंत त्याच्यावर राजकारण झाले, आत्तापर्यंत त्याच्यावर निवडणुका झाल्या त्या, तर तो निदान दादांच्या काळात तरी तो आता मार्गी लागणार आहे का आणि कसा लागणार?
मी म्हणजे माझ्या अगोदरच्या माझ्या चार पिढ्या पाणी येणार आहे पाणी येणार आहे ह्यातच गेल्या. आता आमची पिढी बी आता या निमित्तानं पुढं चालली. तर ह्या नक्कीच म्हणजे मला मा मी मा त्या प्रक्रियेत आहे म्हणून मला खात्री आहे की मी पाणी आणू शकतो. परंतु जनतेला पाणी आलं तरी बी आलं आहे का अशी परिस्थिती निर्माण या निमित्तानं झाली आहे. कारण चार पाच पिढ्या गेलेल्या आहेत आमच्या, या आत्तापर्यंत आम्हाला आश्वासनच मिळालेले आहेत. परंतु या निमित्तानं मी सांगू इच्छितो की अडीचच वर्ष झालं मला लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे. तर या अडीच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये एक विकासाचं पर्व आणायचं माझं स्वप्न आहे आणि मी ते स्वप्नाकडे न नक्कीच स्वप्न नक्कीच साकारलं आहे, सा साकारा लागलो आहे. आणि कित्येक वर्षाचे प्रश्न, कित्येक वर्षाचे रस्ते असतील, विजेच्या समस्या असतील किंवा पाण्याच्या समस्या असतील, या सोडवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करतो आहे आणि तो प्रयत्न नक्कीच सफल होत चाललेला आहे. तर मी या निमित्तानं मी बोलणारा आमदार नाही, काम करणारा आमदार आहे. या लोकांनाही इथल्या माहीत आहे, आमच्या जनतेलाही माहीत आहे आणि काम झाल्यानंतरच मी त्याची प्रसिद्धी करतोय. प्रसिद्धीच्या माध्यमाच्या लय भानगडीत पडत नाही, परंतु दुष्काळाच्या झळा कशा असतात हे मला माहीत आहे आणि या झळेमधनं नक्कीच आम्ही सावरू. या निमित्तानं मी लोकप्रतिनिधी झाल्या झाल्या मी पहिली भीष्म प्रतिज्ञा केली होती की दुष्काळात जरी आम्ही आलो असेल तर दुष्काळात मरणार नाही आणि मला नक्की खात्री आहे की आम्ही दुष्काळात मरणार नाही याची खात्री मला आज पटा लागली.
खरं तर आम्ही pandharpur मंगळवेढचं एकूण राजकारण बघितलं तर आता सध्या चार प्रमुख नेते आणि त्या पाठीमागचे सगळं राजकारण चालू आहे. वेगवेगळ्या नेत्यांची एकमेकावर टीका चालू आहे, पत्रकार परिषदा चालू आहे, हे त्याच्यावर आरोप, ते त्याच्यावर आरोप, हे अमकं दुसरं काय तर म्हणतंय. ह्या सगळ्यामध्ये सत्ताधारी आमदार असून बी दादा कुठे दिसत नाही, तर नेमकं कुठे आहे दादा?
एक एक लक्षात घ्या, टीका टिप्पणीनं काय पोट भरत नाही. आत्तापर्यंत आम्ही तीच ही झालेलं आहे. ते टीका टिप्पणी राजकारण त्यातला आमच्यातला मगा युवक मग बोलता बोलता म्हणला तो आव आवेशानं बोलतो होता, त्याला मी लगेच म्हणलं तुला सांगितलं मी तुला आता ग्रामपंचायतला कोणतरी उभा करणार आहे, तुझी ग्रामपंचायत लागलेली आहे.
हम्म, हम्म.
आणि नेमकं तसंच झालं. ती परत मला कानात बोललाय मी, कुठं आहे का इथं.
हम्म, हम्म.
तर ही तर हे राजकारणाच्या आतापर्यंत पाण्याचं म्हणजे पाणी हे आग विझवण्याचं खरं तर आग विझवतं, परंतु या मंगळवेढा तालुक्यामध्ये हे राजकारण पेटवण्याचं काम या पाण्यानं आज केलेलं आहे. आणि या पुढच्या कालावधीत ज्या समस्या प्रलंबित आहेत, ज्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या समस्या सोडवून या निमित्तानं नवीन पद्धतीचं राजकारण या पुढच्या कालावधीत होईल आणि एक विकासाचं राजकारण होईल. काम करणाऱ्या माणसाला नक्कीच जनता पुढे घेईल आणि हळूहळू हे लोकांच्याही लक्षात यायला लागलं, काम करणाऱ्याला लोक पुढे घेतील.
आणि खरं तर तो आशावाद इथल्या संपूर्ण वातावरणामध्ये देखील दिसतोय, कारण लोक तुमच्या बाबतीत तुम्ही इथले भूमिपुत्र म्हणून तर आहातच, परंतु एक पाठीमागच्या अडीच वर्षामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने निधी लोकांना द्यायला लागले त्यातून मोठा आशा त्या लोकांना तयार झाले आणि खरं तर त्याची पूर्तता व्हावी. कारण राजकारणाच्या पलीकडे जाऊन तुम्ही म्हणताय तसा इथला प्रश्न हा खूप प्रायोगिक आहे आणि खरं तर पाणी, वीज, रस्ते हा प्राथमिक प्रश्न आहे. हा सुटून आपण याच्या पुढं खरं तर खरं बोलायला पाहिजे होतं, परंतु अजून देखील इथं पाठीमागे इतके वर्ष इतके लोकप्रतिनिधी येऊन देखील साधं साधं मी बऱ्याच गावात गेलो तर लोक सांगतात पन्नास पन्नास वर्ष रस्ता नव्हता आणि त्यामुळं लवकरात लवकर हे प्रश्न सुटून खरं तर एका नव्या प्रश्नावर हा भाग त्या ठिकाणी संघर्ष उभा करताना दिसावा अशा अपेक्षा करूया. आणि खरं तर आज अशा पद्धतीने पाणीच्या संदर्भातली परिषद घेतली, अधिकारी आणि लोक समोरासमोर घेतली, त्यातनं मार्ग काढला, त्याबद्दल खरं तर पूर्ण जनतेच्या वतीनं आभार मानूया. कॅमेरामॅन मुकेश सर, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, मंगळवेढा.
धन्यवाद.